नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. ते कधी बंडखोरीनंतर ऑन कॅमेरा घळघळ रडतात, तर कधी ज्यांच्यावर रडले त्यांच्याच आईबापावर जातात. ते कधी अतीव वेदना होत आहेत असं म्हणून मोठमोठे गौप्यस्फोट करतात, तर कधी आपल्यावर होणारे आरोप फेटाळून लावण्यासाठी नको तो युक्तिवाद करतात. पण यावर त्यांचे विरोधक त्यांना फक्त एक झेंडूबामची डबी दाखवतात आणि थेट ट्रोल करतात. अर्थातच मी रामदास कदमांबद्दल बोलतोय. रामदास कदमांची ओळख कधी काळी शिवसेनेचा निष्ठावान नेता म्हणून होती, पण त्याच रामदास कदमांनी ज्या माणसाने त्यांना मोठं केलं त्या बाळासाहेब ठाकरेंच्या मृतदेहाबद्दल गंभीर गौप्यस्फोट केलेत. अर्थातच ते गौप्यस्फोट काय, त्यानंतर त्यावर झालेलं राजकारण तुम्हाला माहिती आहे. पण Ramdas Kadam सातत्याने असे गौप्यस्फोट का करतात? Ramdas Kadam आणि Uddhav Thackeray यांच्यातून विस्तव का जात नाही? रामदास कदमांच्या राजकीय प्रवासामध्ये अशा गौप्यस्फोटांचे स्पीड ब्रेकर का लागतात? त्यांनी आतापर्यंत कोणकोणते गौप्यस्फोट केलेत आणि यामुळे ते कसे अडचणीत सापडलेत आणि यातून त्यांच्या राजकीय इमेजला कसा धक्का बसलाय, याच सर्व मुद्द्यांचा सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, हा फोटो बघा. या फोटोमध्ये Ramdas Kadam रडताना दिसतायत आणि रडता रडता न्यूज चॅनलला मुलाखत देत आहेत. हा फोटो दोन हजार बावीस सालचा आहे, जेव्हा शिवसेना फुटली होती. Eknath Shinde तब्बल चाळीस आमदारांना घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले होते. तेव्हा Ramdas Kadam यांनी शिवसेना फुटल्याचं दुःख झालं, वाईट वाटतंय, रडू येतंय असं म्हणत न्यूज चॅनलला मुलाखत दिली. पण रामदास कदमांच्या या रडण्यावर अनेकांनी आक्षेप घेतला होता, कारण लोकांच्या मते Ramdas Kadam खरंच रडले नव्हते, तर त्यांनी कपाळावर झेंडूबाम लावला होता आणि त्या बामच्या प्रभावामुळेच त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. असं मी नाही तर उबाठा गटाचे अनेक नेते सांगतात. सोशल मीडियावरही अशाच बातम्या व्हायरल झाल्या होत्या. असो, रामदास कदमांचं ते रडणं खरं होतं की खोटं हे माहीत नाही, पण एक गोष्ट नक्की, जर Ramdas Kadam यांना शिवसेनेवर खरंच इतकं प्रेम असतं तर त्यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूच्या तब्बल तेरा वर्षानंतर असं विधान केलं असतं का बरं? काही महिन्यांपूर्वी नवी मुंबईच्या सावली बारमध्ये छापा पडला. तिथे काही मुलींकडून अश्लील डान्स सुरू होता आणि सोबतच धिंगाणाही सुरू होता. त्या बारची चौकशी केली तेव्हा समजलं की तो बार रामदास कदमांच्या पत्नीच्या नावावर आहे. याची कबुली खुद्द रामदास कदमांनी दिली. म्हणजे एकीकडे Ramdas Kadam नैतिकतेच्या आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या गोष्टी करतात, तर दुसरीकडे रामदास कदमांच्या बारमध्ये असले अश्लील कांड होतात. हा, नंतर सारवासारव करण्यासाठी त्यांनी तो बार बंद केल्याचंही सांगितलं होतं. Ramdas Kadam यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल केलेल्या वादग्रस्त दाव्यानंतर अनिल परबांनी रामदास कदमांना प्रत्युत्तर देताना कदमांवर जोरदार टीका केली. सोबतच त्यांनी रामदास कदमांवर एक खळबळजनक आरोप केला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये रामदास कदमांच्या पत्नीसोबत घडलेल्या घटनेचा उल्लेख करत परबांनी म्हटलंय की एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये रामदास कदमांच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतलं होतं की त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला गेला होता. थोडक्यात परबांचा रोख रामदास कदमांकडेच होता. सोबतच रामदास कदमांच्या एका पुतण्यानेही आत्महत्या केल्याचं परबांनी सांगितलं. त्यातही त्यांनी अप्रत्यक्षपणे रामदास कदमांवरच आरोप केल्याचं दिसून आलं. Anil Parab म्हटले की कदमांच्या घरातील लोक आत्महत्येचा प्रयत्न का करतायत याचीही चौकशी झाली पाहिजे.
परबांच्या या आरोपांवर उत्तर देताना Ramdas कदमांनी आपली बाजू मांडली. त्यांच्यावर लावलेले सर्व आरोप खोडून काढले, पण यात त्यांनी अनिल परबांवर एक धक्कादायक आरोप केला. तो असा की अनिल परबांनी Ramdas Kadam आणि त्यांचा मुलगा अर्थात आत्ताचे महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विरोधात स्मशानात जाऊन अघोरी प्रयोग केला होता. रामदास कदमांच्या या अघोरी प्रयोगाच्या आरोपानंतर मला आठवलं की रामदास कदमांवर पण असाच एक आरोप आहे. तो आरोप काय ते पाहूयात. भास्कर जाधवांनी झी चोवीस तासला एक मुलाखत दिली होती. त्यात जाधवांनी आरोप केला होता की दोन हजार नऊच्या निवडणुकीत रामदास कदमांनी भास्कर जाधवांचा पराभव व्हावा म्हणून त्यांच्या विरोधात अघोरी पूजा केली होती. निवडणूक निकालाच्या दिवशी रामदास कदमांनी जाधवांच्या घराबाहेर टाचण्या लावलेले लिंबू टाकले होते, असे आरोप भास्कर जाधवांनी रामदास कदमांवर केले होते. असो, Ramdas Kadam नेहमीच असे खळबळजनक दावे करतात, पण ते चर्चेत राहण्यासाठी अशी विधानं करतात, असे आरोप त्यांचे विरोधक त्यांच्यावर करतात. तर सुषमा अंधारे यांनी असं म्हटलंय की Ramdas Kadam Eknath शिंदेंना अडचणीत आणण्यासाठी अशी विधानं करतायत, कारण रामदास कदमांच्या बारवर छापा पडला तेव्हा Eknath Shinde तो छापा रोखू शकत होते, पण शिंदेंनी तसं केलं नाही. याचाच वचपा काढण्यासाठी Ramdas Kadam ही विधानं करतायत असं बोललं जातंय. रामदास कदमांचा राजकीय इतिहास बघितला तर जाणवतं की ते नेहमीच धमकी देऊन पदं मिळवतात. हे मी नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच म्हटलंय. एकंदरीतच रामदास कदमांचा राजकीय प्रवास बराच वादग्रस्त आणि आरोप प्रत्यारोपांनी भरलेला राहिलाय. कोणत्या ना कोणत्या प्रकाराने ते चर्चेत येतात म्हणजे येतात. बाकी रामदास कदमांना बाळासाहेबांनी आमदार केलं तर उद्धव ठाकरेंनी मंत्री केलं, तेव्हा रामदास कदमांना Uddhav Thackeray चांगले वाटत होते. पण जेव्हा इतर नेत्यांना शिवसेनेत त्यांच्यापेक्षा अधिक महत्त्व मिळू लागलं, त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं गेलं, त्यांचे अधिकार काढले गेले, तेव्हा त्यांना Uddhav Thackeray नकोसे वाटायला लागले. आणि शिंदेच्या सोबत गेल्यावर तर रामदास कदमांनी मर्यादाच ओलांडली. ज्या बाळासाहेबांना जाऊन तेरा वर्षे उलटली त्याच बाळासाहेबांबद्दल कदमांनी असा गौप्यस्फोट करणं कितपत योग्य आहे हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शेवटी हे राजकारण आहे, इथे कोणीच कोणाचा सक्का आणि जिवलग नसतो, सगळे आपापल्या स्वार्थासाठी असतात, हे मात्र यातून सिद्ध होतं. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका.